भोकरदन तालुक्यातील मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांवर झाले गुन्हे दाखल. आम्ही शांततेत आंदोलन करत असताना आमच्यावर गुन्हे दाखल करता. भोकरदन तालुक्यात अवैध धंदे, दारू, मट्टा सट्टा चालू असताना पोलीस प्रशासन त्यांच्यावर कारवाई करत नाही. संभाजीनगर येथून अधिकारी येऊन रेड मारतात, परंतु येथील पोलीस प्रशासन दुर्लक्ष करतात. सुरेश पाटील तळेकर यांचे मोठे वक्तव्य.
मराठा समाजाचे नेते मनोज पाटील जरांगे यांनी आपलं आमरण उपोषण या ठिकाणी स्थगित केलेलं आहे. सरकारला त्यांनी काय महिन्यात वेळ दिलेला आहे की सख्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा म्हणून. त्यातपूर्वी भोकरदनमध्ये मराठा समाजाचे कार्यकर्ते यांच्यावर या ठिकाणी गुन्हे दाखल झालेले, ते गुन्हे दाखल करण्यासाठी म्हणजे कुणी आदेश दिले, या सगळ्या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी आज सुरेश पाटील तळेकर आहे. आज आपण यांच्याकडून जाणून घेणार आहे. दादा, काय सांगाल, एकूण किती जणांवर गुन्हे दाखल झाले?
एकूण 15 जणांवर गुन्हे दाखल झाले. मनोज पाटील तिसऱ्यांदा अमरण उपोषणाला बसले होते. आमची जी मागणी आहे, मराठा आणि कुणबी एकच आहे आणि सरकारनं 27 जानेवारीला मनोज पाटलाला जी अधिसूचना दिलेली होती वाशीमध्ये, त्या अधिसूचनेची अंमलबजावणी करा, आमची ही मागणी होती. परंतु महाराष्ट्र सरकारनं ते न करता या राज्य सरकारनं मनोज पाटलाची SIT लावली आणि मनोज पाटलाला जी अधिसूचना दिलेली होती मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी, त्या अधिसूचनेचं बाजूला ठेवलं आणि नवीन एक 10% आरक्षण दिलं. ते आरक्षण दिल्यानं आमचं EWS केंद्रातलं हे रद्द होऊन गेलं आणि ते रद्द झाल्यानं मराठा समाजावर फार मोठा भयानक पद्धतीचा एक अन्याय अत्याचार झालेला आहे. आणि त्यानंतर मनोज पाटलांना आत्ता परत सरकारला इंटिमेशन दिलं की 13 जूनपर्यंत, 13 जुलैपर्यंत एक महिन्यात अधिसूचनेचा अध्यादेश काढावा, नसता आम्ही 288 उमेदवार ह्या महाराष्ट्रात उभे करणार आहे मनोज पाटलामार्फत. आणि सरकारना हे आंदोलन चालू असताना मनोज पाटलाला 8 दिवसही दुर्लक्ष केलं मनोज पाटलाकडं, त्यामुळे आम्हाला या ठिकाणी रस्ता रोको करावा लागला. जसाच भोकरदनमध्ये रस्ता रोको झाला तसंच छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सुद्धा रस्ता रोको झाला. सोलापूरमध्ये बार्शी या ठिकाणी रस्ता रोको झाला, पण कुठेही गुन्हे दाखल झाले नाही. पण भोकरदनमध्ये या ठिकाणी हेतू पुरस्कार मराठा आंदोलकावर आतापर्यंत गुन्हा दाखल करण्यात आलेले. त्याचा ह्या गृहमंत्र्याला या ठिकाणी अशी सूचना करा वाटते आम्हाला की आम्ही शांततेच्या पद्धतीने आंदोलन केलं तरी सुद्धा तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल केले. परंतु ह्या गृहमंत्र्याच्या काळात आपण पाहत असेल दिवसा गोळीबार होऊ लागला, आपल्या महाराष्ट्रात काय काय घटना घडू लागल्या. या ठिकाणी भोकरदन शहरात सुद्धा अवैध गर्भपाताचा उघड धंदा चालू आहे आणि बाहेरचे संभाजीनगर या ठिकाणचे PI वगैरे येऊन त्यांनी रेड टाकल्या, परंतु या ठिकाणी मटका, दारू, सर्व सरस अवैध वाहतूक सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालू आहे. या ठिकाणच्या पोलीस यंत्रणेचं त्याच्याकडं सहर्ष दुर्लक्ष आहे. परंतु आम्ही शांततेच्या पद्धतीनं जर का आंदोलन करून जर का आमच्यावर समाजासाठी आंदोलन आम्ही करत असताना मनोज पाटलाच्या हक्कासाठी मराठा
मराठा समाजाला टिकणार आरक्षण देईल, तर सरकार कुठेतरी वेळपणा काढत आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, जसं छत्रपती शिवाजी महाराजाची जे छत्रपती शिवाजी महाराज आमचे सर्वांचे सर्व महाराष्ट्रांचेच दैवत आहे, ते सर्व समाज बांधवांचे, जर का त्यांची शपथ घेऊन सुद्धा त्यांनी आतापर्यंत आरक्षण दिलं नाही, वेळ काढू भूमिका घेतली. आता तरीही सुद्धा मनोज दादांना मोठे मन करून त्यांना 13 जुलैपर्यंत कालावधी दिलेला आहे. या राज्य सरकारनं 13 जुलैपर्यंत मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय मार्गी लावावा, नसता याच्यानंतर जे आंदोलन होईल, जी भूमिका होईल, जे मनोज पाटील जे बांधन ते धोरण आणि तेच आमच्यासाठी मराठ्यांसाठी तोरण राहील.
मनोज पाटलांनी जे आता आमरण उपोषण जे पुढे ढकललं, आता मराठा समाजाचे तुमचे कार्यकर्त्याचे पुढचं नियोजन म्हणजे काय असणार समजा?
मनोज पाटलाचा की आमचा पहिले असं ठरलं होतं की गावापर्यंत 5 उमेदवार द्यायचे आणि आपल्याकडं जवळपास 2000 गाव आहे जालना लोकसभेत, तर आपण 5 उमेदवाराचे समजा 20,000 उमेदवार झाले असते. परंतु परत मनोज पाटलानं सांगितलं की आपल्याला कोणत्याही पक्षाला महाविकास आघाडीला पाठिंबा द्यायचा नाही, महायुतीला पाठिंबा द्यायचा नाही, ना कोणत्या अपक्षाला पाठिंबा द्यायचा नाही, आपल्याला ह्या निवडणुकीत एक गठ्ठा मतदान करा आणि आपण पाडणारे बना. तर ते आपण सर्वांनीच बघितलं असेल की महाराष्ट्रात मराठा समाजाची ताकद आणि जो मराठाला नडले त्यांना कसे जमिनीवर ते पडले आपण सर्वांनी पाहिलं असेल.
धन्यवाद आमच्या.